हॅलो एव्हरीवन, सो मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते. सो आजचा व्लॉग आहे नेमका गॅलरीतून केस विंचरतच सकाळचं काम सुरू आहे आणि म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं गप्पा मारावं, थोडंसं बोलावं. सो सध्या ना गॅलरी खूपच गोंधळलेली आहे, सगळीकडं पसाराच पसारा तुम्हाला दिसत आहे. पण लवकर एक छोटासा मेकओव्हर करणार आहे. मस्त स्वच्छ टापटीप आणि शांत अशी जागा बनवायचं ठरवलं आहे. खरं तर थोडासा शूटसाठी स्पेस पण इथं बनवायचं ठरवलं आहे मी. बघूयात कसं वर्कआउट होईल. लवकरच त्याचा पण मी व्लॉग टाकेलच, हळूहळू करेल, म्हणजे प्रत्येक व्लॉगमध्ये छोटा छोटा पार्ट दाखवेल, पण नक्कीच मी अपडेट करेल कारण मला हे करायचंच आहे. हे बघा माझी लाडकी झाडं. सो इथे आहे जास्वंद, हे वेल्वेटचं जास्वंद आहे, हायब्रिड म्हणता येईल ह्याला. हे पालक मी थोडीशी लावली, छान बहरून आली आहे ही. त्यानंतर इथे मी वेगवेगळी जास्वंद पण आहेत माझ्याकडं, खूप सारे जास्वंद, खरं तर 4 ते 5 टाईप असतील. सो इकडे पण बाजूला तुम्ही जास्वंदच बघाल. त्यानंतर जी एक काडी लावली होती तुम्ही आत्ता बघितली, ती पण छान बहरून आली. मी अशी काडी पहिल्यांदाच लावली आहे खरं, आणि ती छान फुटली आहे. हे पण छोट्या जास्वंदाचंच झाड आहे. ह्याला ॲट अ टाईम खूप साऱ्या फुलं येतात, म्हणजे दिवसाला मला 2 ते 3 फुलं ह्या झाडासाठी भेटतातच. पण ह्याच्यात ना मी हे लागली आहे, काय म्हणतात, कीड लागली आहे, मिली बग्स म्हणतात ना तसं काहीतरी, पण त्याला मला औषधच काही भेटत नाही. सो बघूयात. सो त्यानंतर मी इथे थोडासा वेळ काढून जी माझी कालची कपडे होती, कसं आहे ना पावसाळा चालू असल्यामुळे ना कालची कपडे जी आहे ती वाळतच नाही, मग ती आता दुसऱ्या दिवसापर्यंत मोस्ट प्रॉबेबली ठेवावीच लागतात. सो इथं मी कालची कपडे सगळी फोल्ड करून घेतली आणि जे नवे धुतलेले कपडे होते तेही सगळे वाळत घातले. कधी वाटतं हे सगळं असं घरातलं काम कधीच संपत नाही, पण त्यातही एक वेगळीच मजा असते. असं घर हळूहळू नीट होताना पाहायला खूपच छान वाटतं. तुम्हाला कसं वाटतं मला नक्की सांगा. असं आवरलेलं घर बघायला मला तर खूप छान वाटतं. पण काय आहे ना, पसारा काही कधी कधी कमी होत नाही आणि तो आवरायला वेळ काय पुरत नाही, असं झालंय. सो त्यानंतर मी इथं फ्रीज और आता काढणार होते. लवकरच आता नवरात्री येणार होती, ह्या नवरात्रीच्या आधीचा ब्लॉग मी शूट केलेला आहे. सो नवरात्री इथे येण्याचं वेध लागले होते आणि मग आता एक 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 बाजू घराची साफ करायचे चाललं होतं हळूहळू. सो आज मी फ्रीजपासून श्री गणेशा केला. सो मी इथं फ्रीजचा अवतार असा काहीतरी झालेला होता माझा, खूप वर्स्ट झाला होता खरं तर. नवीन घरात शिफ्ट झाल्यापासून मला टाईमच भेटला नाही फ्रीजकडे बघायला. सो आता मी तो काढलाय, सगळे एक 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 सामान बाहेर काढून ठेवलं मी इथे.
मला सामान काढायला ना जवळपास आहे ना अर्धा तास लागला, कारण इतकं सामान मी भरलं होतं त्यामध्ये मलाच माहीत नव्हतं मी कधी कुठली गोष्ट आणली होती आणि मी कुठे ठेवली होती. सो आता इतकं सगळं सामान मला काढायला जवळपास आहे ना अर्धा तास तर नक्कीच लागला, कारण एक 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 पॅकेट, भाज्या वेगवेगळ्या, परत मी त्याच्यावरती एक्सपायरी डेट पण बघितली की कधी संपले, काय संपले, म्हणजे डिक्लटर पण करून झालं बरंचसं माझं इथे. तो इथं सगळं सामान काढून झालं होतं, आता क्लीन करायला सुरुवात केली. सो मी त्या हॅपी प्लॅनेटचं किचन क्लीनर जे आहे ना त्यानेच मी इथं क्लीन करणार होते. सो पहिलं मी सगळीकडे ते क्लीनिंग लिक्विड आहे ना मारून घेतलं आणि तसंच ठेवलं 5 ते 10 मिनटं, जेणेकरून ते भिजेल, डाग जे आहेत ना ते क्लिअर होतील. हे असं प्रत्येक वेळेस केलं ना तर तुम्हाला बेटर रिझल्ट मिळेल. <clears throat> जास्त घासायची किंवा करायची गरज नाही पडत. फ्रीज असो किंवा किचन कट्टा असो, पहिलं भिजून द्यायचं. सो मग त्यानंतर 5-10 मिनटं झालं मी सगळं क्लीन करून घेतलं व्यवस्थित आणि एकदम म्हणजे एक हात फिरवला ना की तरी तुमचं लगेच क्लीनअप होतं हे ते. सो असं काही तुम्हाला वेगळे एफर्ट घ्यायची ते गरज भासत नाही आणि मी प्रत्येक वेळेस असंच करते, किचन असो किंवा काही असो, पहिलं भिजून द्यायचं ते गोष्ट, भिजून म्हणजे वेट करायचं, वेट केलं ना सरफेस की आपोआप क्लीन होतात. इथे सगळा फ्रीज माझा क्लीन झाला होता व्यवस्थित आणि मी सगळं परत सामान लावायला सुरुवात केली. सो आता इथं बरंचसं डिक्लटर झालं होतं माझं आणि <clears throat> final look तुम्हाला लास्टला बघायला मिळेलच की किती क्लीन झाला होता. मी असं काही ऑर्गनाईज केलं होता. पहिल्या कप्प्यात सगळे मसाले ठेवले होते आणि जे डेअरी प्रोडक्ट्स असेल ते वरती ठेवते, मग खाली एग्स किंवा माझं मसाल्याचं जे खोबरं असं वाटण असतं ते सेकंड कंपार्टमेंटमध्ये, थर्डमध्ये सगळं ब्लँक झालं होतं, खूप डिक्लटर झालं. नंतर फ्रूट बास्केटमध्ये फ्रूटच गेले आणि खाली व्हेजिटेबल्स गेले. मी असे नेटच्या बॅग्स यूज करते व्हेजिटेबल्ससाठी. टिफिन्स किंवा असं डबे वगैरे ठेवले ना खूप जागा अडून राहते. सो मी जे व्हेजिटेबलसाठी ना ह्या बॅग्स प्रेफर करते, चांगलं थंड पण हवा लागते आणि फ्रेश राहतात. आणि हे मी ऑर्गनायझर मागवले मीशोवरून, वेगवेगळे बॉक्ससारखं. सो त्याच्यामध्ये मी सगळे सॅलडचं जे आहे ना ते त्याच्यामध्ये ठेवलं. कांदा, सॉरी कांदा नाही, लिंबू, मिरची आणि जे काकडी तुम्हाला दिसतीये, तुम्ही गाजर पण ठेवू शकता. आणि एका साईडला मी मोसंबी ठेवली आहे, जे हँडी राहतं आणि बेटर वे ते मला कुकुंबर म्हणजे काकडी वगैरे समोर दिसलं तर मला ते खायचं लक्षात राहतं. सो मी तसं ते तिथे ठेवते. आणि हे खालचं कंपार्टमेंट होतं फ्रीझरचं, खाली सगळे फ्रोझन मटेरियल गेलं. मी ड्रायफ्रुट्स पण फ्रीझरमध्येच ठेवते कारण कीड लागत नाही. आणि इवन मी गावाकडून जे खोबरं आणते खूप सारं ते पण मी फ्रीझरलाच ठेवते, ते खूप दिवस टिकतं. आणि हा कायसा असा बाहेरून पण दिसत होता, खूप छान वाटत होतं. आणि ते खूप सुखद वाटत होतं ना फ्रीज साफ झालं म्हणजे आपल्या बायकांचं कशात हॅपीनेस असेल ना ह्याच्यात काही नेम नाही. आणि मलाही तो इथेच झाला होता. त्यानंतर आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं, मला नाही ना, मग हार्दिक पण ऑब्व्हियसली असणारच होता. मग त्याची तयारी चालली तर मग त्याला खायला प्यायला सगळं बॅगमध्ये भरायचं इथं काम चालू होतं माझं. सो ना मी गौरी गणपती सजावट स्पर्धेत एका भाग घेतला होता. ते एका ज्वेलर्सने हे केलं होतं, ठेवली होती ती कॉम्पिटिशन. सो तिथे ना त्यांचं अवॉर्ड सेरेमनी होती. मला माहीत होतं मला काय मिळणार नाही, पण जस्ट एन्जॉयमेंट म्हणून आम्ही तिथे गेलो होतो. आणि असे बाहेर स्टॉल्स होते सगळे, हँडमेड रांगोळी, हँडमेडचे कॅन्डल्स, वेगवेगळे फूड स्टॉल होते. परत दिवाळीसाठी पणत्या वगैरे ठेवल्या होत्या त्यांनी. असे वेगवेगळे स्टॉल्स होते. इवन मेहंदी काढायचा पण स्टॉल होता एका गर्लचा तिथे. इथे आम्हाला नुसतं पळायचं होतं, पळा इकडं पळा तिकडं, एवढंच ह्याला कळत होतं. सो आमचा तेच इथं गोंधळ चालला होता. सो इथं आमच्या आईंना मेहंदी काढायची इच्छा झाली होती. त्यांच्यावर चेहऱ्यावर दिसत होतं की मला काढायची आहे, पण त्या बोलत नव्हत्या. पण मग म्हटलं चला त्यांना बसवूयात, आणि त्या बसल्या पण लवकर म्हणल्या म्हणल्या त्या. आणि नंतर मला म्हणाल्या पण की मी किती दिवसांनी मेहंदी काढली आहे, म्हणजे मला आठवत पण नाही असं त्यांच्या मनात आलं. सो मला ते खरंच खूप छान वाटलं त्यांनी, आणि छान त्या हॅपी पण होत्या एकदम मेहंदी काढल्यानंतर. सो ते स्माईल तुम्ही बघू शकता. इथे ना होम मिनिस्टरचा पण कार्यक्रम होता आणि इथे आम्ही मस्त सगळ्या बायका एकत्र जमल्या होत्या आणि छान वाटत होतं, उत्साह भरलेला होता. हसणं, खेळणं, थोडं स्वतःसाठी जगणं हाच तर हेतू आहे या कार्यक्रमाचा. तर अशा कार्यक्रमाचं ना महत्त्वच खूप आहे, कारण घर चालवणाऱ्या बायका दिवस रात्र सगळ्यांची काळजी घेतात, घरातील सर्व छोटी मोठी कामं, जबाबदाऱ्या सगळं सांभाळतात. मग असं एक दिवस जिथं फक्त त्या आनंदासाठी एकत्र येतात, गप्पा, खेळ, हसू, थोडंसं नाचणं, हे सगळं त्यांच्या हक्काचं हसायला आणि जगायला एक जागा देतो.
म्हातारी कशी डान्स करते बघा, लुटू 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 लुटू, झुमका झुमका डान्स करते आणि तुम्ही आला आपल्या आर्मी बॉर्डर लावून आला, छान.
तो ऑलरेडी कार्यक्रम सुरू झाला होता, उखाणे वगैरे. आणि ह्या आजी ना तिथे 65 इयर्सच्या होत्या आणि त्या खेळात सहभागी झाल्या होत्या. म्हणजे काय म्हणतात, उत्साहाला पण वय नसतं म्हणा आणि ती आतून इच्छा आली पाहिजे. तर त्या तेच इथे बोलत होत्या आणि त्यांचा आज बर्थडेसुद्धा होता. म्हणजे किती मोठं नाही गोष्ट की ह्या वयात पण किती मोठा उत्साह होता त्यांचा.
वेडाच तू नाही, खूप गोड मुलगा आहे. आज यायला तयार नव्हता म्हणून तो त्याला धरून धरून आणलेला आहे, पण त्याला त्या आयुष्यामध्ये 2 तासाचा एक.
इथं सरप्राईजच म्हणावं हे म्हणायला हरकत नाही, कारण इथे झी मराठीवरचा राणा म्हणजे हार्दिक जोशी आला होता. सो त्यांचं खरं तर पिक्चरचं प्रमोशन चाललं होतं म्हणून ते आले होते, पण ठीक आहे, अशा कामांमध्ये असं आलं तर लेडीजला पण खूप छान वाटतं. त्या पण खूप प्रोत्साहित झाल्या होत्या या क्षणाला. इथं खेळ हा असा झाला होता. इथे लास्टची फेरी होती, I guess semi final किंवा फायनल असावी, मला फारसं आठवत नाही. सो इथे ना केसांमध्ये चिमटे लावले होते आणि असं त्यांना ते न हात लावता हे केसांमधून चिमटे काढायचे होते. खरंच स्त्री ही फक्त घराची गृहिणी नाही, ती एक केंद्रबिंदू आहे. म्हणूनच अशा कार्यक्रमाची त्यांना आधार, ओळख आणि मनापासून आनंद मिळतो. इथं त्या गृहिणी नसून समर्थशील स्त्रिया असतात. घर सांभाळताना स्वतःला विसरणाऱ्या प्रत्येक स्त्रीसाठी एक छोटासा सेलिब्रेशन असतोच. होम मिनिस्टर हा केवळ कार्यक्रम नाही, तो असा एक ओळख, एक समाधान आणि एक छोटासा आनंद असतो. इथे लास्टला जो सेशन होता ना, तो एक फोक आख्यान होतं आणि खूप छान झाला. ह्याच्यात काही ग्लिम्सेस मी केले आहेत ॲड.
इथे बसलेल्या प्रत्येक मित्रासाठी वाट चुकणार नाही, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
का उगा हिंडतो, का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला. मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये
पोयम ना शूट करायला म्हणजे ऐकायला खूप छान होती. मला पूर्ण शूट करता नाही आलं कारण हार्दिक इथे हातावर झोपला होता. सो व्यवस्थित शूटच नाही झालं. सो इथं मी म्यूट केलं आहे. पण ही पोयम ना तुम्ही ऐकली तर खूप सुंदर आहे. ह्या पोयमचं नाव मित्र वनव्यामध्ये उभा सारखा असं आहे आणि ही पोयम सुभाष सोनवणे यांची आहे. हा जो सिंगर आहे त्याचं नाव मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण हा खूप फेमस झाला ह्या पोयममुळं. त्यामुळं मी याचा सर्च घेतला आणि ही पोयम खूपच सुंदर आहे ऐकायला पण आणि वाचायला पण. तुम्ही नक्की याचा एकदा ही पोयम वाचून घ्या. फ्रेंडशिपवरती आहे पण खूप सुंदर आहे. चला मग दिवसाचा शेवट असा झाला काहीतरी. खरं तर आज दिवस धावपळीचा होता, पण ठीक आहे, कधीतरी त्यातून पण स्वतःसाठी वेळ काढणं गरजेचं असतं आणि तो मी आज काढला होता. सो खूप सुंदर दिवस गेला आज आणि आम्ही आज इथं चॉकलेट केक खाऊन दिवस आमचा संपलेला आहे. सो भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.